कल्याण पूर्वेत आयोजित विकसित भारत संकल्प यात्रा अभियान अंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विविध योजनांचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांशी थेट संवाद कार्यक्रमादरम्यान ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी पालिका अधिकाऱ्यांना काही प्रश्न विचारले आहेत. कार्यक्रम भारत सरकारचा की भाजप सरकारचा असा प्रश्न उबाठा कार्यकर्त्यांनी विचारला. केंद्र सरकारच्या निधीतून हा कार्यक्रम होत आहे, पण कार्यक्रमस्थळी भारत सरकार हा उल्लेख नसून सर्वत्र मोदी सरकार, भाजपचे झेंडे व मोदींचे फोटो असल्याने कार्यक्रमाआड भाजपचा प्रचार सुरू असल्याचा आरोप उबाठा कार्यकर्ते व उपजिल्हा प्रमुखांनी केला आहे.
चा हा संपूर्ण कार्यक्रम चालू आहे भारत सरकारच्या माध्यमातून, परंतु गेले अनेक दिवस आपण बघतोय भारत सरकारच्या योजना, भारत सरकारचं नाव, पण इथे जाहिरात फक्त मोदी आणि मोदी सरकार म्हणून चाललेलं आहे. हे भारत सरकार हे सर्वसामान्य जनतेचं आहे. आम्ही या भारतामध्ये राहणारे नागरिक आहोत. संविधानाने दिलेला आम्हाला अधिकार आहे, परंतु आज सगळं चाललेलं आहे हे भाजपचा प्रचार करण्याचं काम आणि सगळ्या स्वायत्त यंत्रणा त्यांनी प्रचार यंत्रणेमध्ये उतरवलेलं आहे. एक प्रकार पण हा भाजपचा प्रचार चालू आहे. इथं आम आदमी पब पब्लिकचं कोणाला काही पडलेलं नाही. हे भारत सरकार, भारत सरकार फक्त बोलण्यापुरतं एवढंसं नाव भारत सरकार आणि एवढं मोठं जाहिरात ही भाजपाची जाहिरात चालू आहे. हा आमचा स्पष्ट आरोप आहे. हे सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार असलं पाहिजे. एक व्यक्ती हा देश चालवू शकत नाही आणि त्या व्यक्तीवर आमचा मुळात या नागरिकांचा विश्वास राहिलेला नाही आहे. त्यामुळे हे जे चाललेलं आहे हे अतिशय चुकीचं चाललेलं आहे आणि भारताचा नागरिक म्हणून मी याचा जाहीर निषेध या ठिकाणी करतोय.
विषय एकदम सिंपल आहे. तुम्ही, मी, सर्वजण आपण या भारताचे नागरिक आहोत आणि जर एखाद्या शासनाच्या तिजोरीतून एक कार्यक्रम होतोय तर तो भारत सरकारच्या माध्यमातून झाला पाहिजे. इथे कुठेही भारत सरकार लिहिलेलं नाहीये, इथे कुठेही भारताचा तिरंगा नाहीये, इथे फक्त मोदी सरकारची हमी लिहिलेलं आहे. मोदी सरकार म्हणजे ह्या देशाचे गव्हर्नर नाही आहेत, ते लोकांनी लोकशाही मार्गाने निवडून दिलेले आणि म्हणून पंतप्रधान झालेली ती एक व्यक्ती आहे. पंतप्रधान म्हणून आम्ही त्यांचा आदर करतो, परंतु जिकडे तिकडे हे सांगणं मोदी सरकार हे सर्वस्वीपणे भारताच्या लोकशाहीला विघातक असं हे कृत्य आहे. मोदी सरकार म्हणजे काय? म्हणजे हे कुठंतरी एक समांतर सरकार वेगळं चालू आहे का? भारत सरकार आणि मोदी सरकार ह्याच्यामध्ये काय, म्हणजे आम्हाला ते अंतर कळलं पाहिजे की हे लोक एवढे बॅनर लावलेत, कुठेच तिरंगा नाहीये, खाली जो कलर लावलेला आहे झेंड्यासारखा तो भाजपचा झेंडा आहे, भगवा आणि हिरवी पट्टी आहे, त्याच्यावर नरेंद्र मोदींचा फोटो आहे. परंतु हा सगळा खर्च आमच्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या तिजोरीतून झालेला असताना इथे मोदी सरकार की हमी म्हणजे हा काय भाजपचा पर्सनल कार्यक्रम असता तर आमचं काही ऑब्जेक्शन नाहीये, त्यांनी त्यांचा प्रचार करावा, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये. पण हे सरळ सरळ जनतेच्या पैशातून त्यांच्या पक्षाची हे लोक प्रचार सुरू केलेला आहे आणि हे सर्वसामान्य लोकांच्या निदर्शनास आलं पाहिजे. जिथे जिथे हा रथ जाईल तिथे तिथे त्यांना असाच प्रतिसाद मिळतोय. लोक चिडलेले आहेत की मोदी सरकार म्हणजे काय? आजपर्यंत ह्या देशामध्ये सरकार होती पण कुठल्या व्यक्तीच्या नावाने सरकार चालवलं जात नव्हतं, हे इथे निषेधार्ह आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.